आजच्या या व्हिडिओमध्ये नुकतंच ज्या टेरेस गार्डनचे सुंदर देखावे आपण सगळ्यांनी बघितलेत, ते टेरेस गार्डन आहेत ॲडव्होकेट अनंत खेडकर आणि डॉक्टर देवयानी खेडकर यांचं. गेल्या अनेक वर्षांपासून साहित्य क्षेत्रात कार्यरत ॲडव्होकेट अनंत खेडकर यांनी हा छंद आपल्या टेरेस गार्डनमध्ये जोपासला आणि त्याला साथ लाभली त्यांच्या पत्नी डॉक्टर देवयानी खेडकर यांची. तर आपण आता जाणून घेऊया त्यांनी या टेरेस गार्डनला कशा स्वरूपामध्ये आकार दिला आहे. आपण नुकतंच या टेरेस गार्डनची अनुभूती घेतली. यामध्ये सध्या किती प्रकारची झाडं आणि किती प्रकारची रोपं तुम्ही लावलेले आहेत?
जवळपास 500 प्रकारची आपण हे लावलेलं आहे. त्याच्यामध्ये फळं आहेत, डाळिंब असेल, चिक्कू असेल, पेरू असेल, अंजीर असेल, आंबा असेल, लिंबू असेल, हे सगळे फळझाडं आहेत. त्याच्यानंतर विविध प्रकारचे फुलांची झाडं आहेत. नंतर ऑर्नामेंटल प्लांट्स आहेत. आयुर्वेदिक म्हणजे वनस्पती गुण ज्याच्यामध्ये असलेले चांगले असे औषधी द्रव्य असलेले प्लांट्स लावलेले आहेत. भाजीपाला आहे, फुलांचे झाडं आहेत आणि अशा काही वेली वगैरे अशा तऱ्हेने आम्ही बनवतो.
बरोबर. या गार्डनमध्ये, या टेरेस गार्डनमध्ये आपल्याला जी विशेषता आज पाहायला मिळाली ती म्हणजे की आर्टिफिशियल आणि त्याचबरोबर नॅचरल या दोन गोष्टींचा तुम्ही खूप सुंदर समन्वय या गार्डनमध्ये साधलेला आहे. तर या संकल्पने मुळात तुम्हाला कुठून सुचली आणि जी एक टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंची तुम्ही सुंदर भिंत तयार केलेली आहे, तर त्यावर कशा कशापासून काय काय बनवलेलं आहे?
काय याची सुरुवात अशी झाली की माझ्या आईची आई, माझी आजी, ती पहिल्यापासून म्हणजे हे मला तिच्याकडूनच हे झालं. घरामध्ये कब्बशी फुटली तर ती त्या सारवलेल्या भिंतीवर त्याची छान डिझाईन करायची, बांगड्या फुटलेल्या बांगड्यांचं हे करायची, काही काचाचे तुकडे असले तर ते बरोबर हे करून मग असे वेगवेगळे, किंवा चिंध्यांपासून ती छान अशी गोधडी शिवायची, ते गलुती टोपी म्हणतात ते, तर असं ती सतत काही ना काहीतरी क्रिएटिव्हिटी करत राहायची. मग ते करता करता मलाही हे झालं, मग ती वस्तू अशी फेकून नव्हती देत, ही कुठे कामात पडू शकते काय म्हणून ती सांगायची. मग घरामध्ये आपल्या अशा असंख्य गोष्टी वाया गेलेल्या असतात आणि पडलेल्या असतात, त्याचा काहीही उपयोग नाही. जसं आता तुम्ही पाहिलं असेल, मॅडमच्याकडे औषधी जी येते त्याचे जे डब्बे येतात त्या डब्यांचा आपण वापर चांगला करू शकतो.
आम्ही औषधांचे डबे खूप सारे जमा करतो.
त्याच्या वरच्या याचा आपण पाहिलं असेल त्याचं छान डेकोरेटिव्ह, मुलांचे खेळ भांडे असतात, आपण डिस्पोजेबल प्लेट्स जे आपण हे करतो आणि जेवणाच्या त्या प्लेट्स असतील किंवा जे जे काही असेल त्याच्यातून वाया जाणार असं काहीच नसतं, फक्त त्याला शोधावं लागतं आणि त्याचा जर योग्य वापर केला तर त्याच्यातून असं नाही की महागड्या वस्तूच आणल्या पाहिजे.
बरोबर.
घरामध्ये असणाऱ्या आकर्षक पत्रिका येतात आपल्याला भरपूर, त्याच्यावर
हो.
त्या पत्रिका तर आम्ही सगळ्या जपून ठेवतो.
वेगवेगळ्या छान डिझाईन्स असतात, त्याचं हे असेल तर असे वेगवेगळे, किंवा आपल्याला कधी कधी गिफ्ट येतात काही काही, त्याचा तो गिफ्टचा पेपर असतो त्याचा वापर करता येतो. म्हणजे असं आपण दिवाळी अंक येतात, काही येतात, त्याच्यामध्ये छान चित्र असतात, त्याच्यातून आपण हे करू शकतो. असं तर
जिथे आपण बऱ्याच वेळा वीकेंडला निसर्गाच्या सानिध्यात जाण्याचे अनेक बेत बनवतो किंवा आपल्याला कुठेतरी शहरापासून दूर जाण्याची इच्छा होते, तिथे आपल्या टेरेस गार्डनमध्ये सुद्धा आपण इतका सुंदर वेळ घालवू शकतो. ही संकल्पना मुळात डॉक्टर देवयानी खेडकर आणि ॲडव्होकेट अनंत खेडकर यांनी आपल्या टेरेस गार्डनमध्ये साकारली.
मुळात मॅडमचीच होती संकल्पना.
<laughs> आणि ज्याप्रमाणे आपण सांगितलं की इथे काही मेडिसिनल प्लांट सुद्धा आहेत, तर त्यामध्ये कोणकोणत्या रोपं किंवा झाडं आहेत?
त्याच्यामध्ये कडुलिंब आहे, वडाचं झाड आहे. वडाचं वटांकूर वगैरे जे आमच्या आयुर्वेद शास्त्रामध्ये त्याचं अतिशय जास्त महत्त्व आहे वडाच्या झाडाचं, ते पण माझ्याकडे आहे. इन्सुलिन प्लांट आहे.
अच्छा.
नंतर बाकीही बरेच वनस्पती आहेत. शतावरी आहे, ही अश्वगंधा आहे, त्याचे देखील आयुर्वेदात आपण तेल तुपं सिद्ध करताना त्याचा मला उपयोग होतो. जास्वंद आहे, जास्वंदाची पानं, फुलं, गोकर्णी, गोकर्णीचं पूर्ण पंचांग हे आयुर्वेदात वापरलं जातं, त्यामुळे गोकर्णीचे वेल देखील माझ्याकडे भरपूर आहे.
आणि त्याचबरोबर महत्त्वाचा विषय म्हणजे की एवढा सुंदर टेरेस गार्डन तयार करत असताना त्याला त्याच्या नियोजनाला आणि त्याच्या मेंटेनन्सलाही तेवढाच वेळ लागतो, तर त्यासाठी तुमच्या दोघांचा वेळ कसा काम येतो?
साधारणतः आम्ही ट्युनिंग असं आहे की आपापला वेळ सांभाळून, मॅडमचं क्लिनिक असतं किंवा मग घरची काही कामं असतात किंवा काही, ते जेव्हा वेळ मिळेल तेव्हा त्या करतात आणि जेव्हा मला वेळ मिळेल त्यावेळी हे करतो. परंतु इथे आल्यानंतर म्हणजे असं कंटाळा नाही येत, उलट काही ना काहीतरी करत राहावं असं वाटतं. झाडं अक्षरशः आपल्याशी बोलतात. सकाळी जर कधी समजा इथे आलं तर पाखरच पाखरं असतात, पोपट येतात, चिमण्या येतात, त्याच्यात खारुताई येतात, त्याच्यानंतर बाकीचं खूप छान वाटतं.
पुष्कळ पोपट येतात आमच्या इथे, चिमण्या येतात.
ते सुग्रणी आमच्याकडे दोन दोनचे खोपे घालतात नारळाच्या झाडावर आणि ते पाहताना जी मजा येते, त्याच्यामध्ये फुलपाखरं येतात आणि तो एक वेगळाच आनंद असतो. आणि मग आपण इथे आल्यानंतर गुंतून जातं, मन रमून जातं.
तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ॲडव्होकेट अनंत खेडकर आणि डॉक्टर देवयानी खेडकर यांनी आपल्या टेरेस गार्डनच्या माध्यमातून आपल्या दर्शकांसाठी जो सुंदर देखावा उपलब्ध करून दिलेला आहे त्यासाठी Jan Abhiyan news चॅनलच्या वतीने मी त्यांचे विशेष आभार मानते. आणि त्यांच्या या संपूर्ण टेरेस गार्डनची जी झलक आहे ती आपल्या या व्हिडिओमध्ये आपण पुढे बघणार आहोत.